मी तुम्हाला एकदा सांगितले, काय माहिती आहे का, मला इथं कत्ताय पण राहायचं नाही. एक बार म्हणले तर म्हणले, तुम्हाला मी मागल दी म्हणलेले काय, मला इथं राहायचं नाही, कारण की इथं आपल्या जीवाला धोका आहे बस. हे लोकांची प्लॅनिंग करून करून लोक आहे ना असे झुंड झुंड करून सही ना लोक मारायला यायला लागले. झुंड करू करू येते ना अचानक हमले करतात.
मग काय लोकांच्या भेने भेने काय इथं राहायचं नाही.
मग काय मी मरू?
अरे कधीही लोकाला भ्यायचं नाही. लोकांच्या मुंडकीवर पाय देऊन उभं राहायचं. आपल्या तेवढा दम आहे की आपण काय हार मारणार माणसं काय? हां, अरे काही बी करू शकतो आपण, काही बी.
काय काय करू शकतो तर?
हं? काय पोलीस
नाही बा, मला नाही राहायचं. मी तुम्हाला काय म्हणले यांना मी भावना बहिण
केस कोर्टात इकडं तिकडं असं कधी बी घाबरायचं नसतं राहत. काहून घाबरायचं, कशाला घाबरायचं? अरे काय कायद्या पुढं काय सारे मोठेत का काय?
ते लोक काय म्हणतात, आम्ही काय जरा खिशात घेऊन हिंडतो.
ते म्हणते ना जेव्हा ते आतमध्ये जात आहे ना,
समोरचे लोक म्हणतात काय द्यायला आम्ही खिशात घेऊन हिंडतो.
जेव्हा आतमध्ये जातात ना, जेव्हा समजत आहे ना माणसाला काय होते तर मग तेव्हा माणसं ध्यान देतं काय आहे ते.
म्हणजे एक विचार करा भावांनो बहिणींनो, जर समजा आता घरी येऊन म्हणजे घरी येऊन सैना मारायला आले तर मग एक विचार करा, मला कसं आहे माहिती आहे का, मला राहायचं नाही.
हम्म.
तुम्ही पहिल्यापासून मी यांना 5 ते मी 6-7 महिन्यापासून यायला म्हणते का नाही तिकडे घ्या घर तिकडं. जर आता तिकडे जर घर घेतलं असतं ना तर एवढं हे धिंगाणा झालं नसता, दाजीला एवढं लागलं नसतं. आज एवढं दाजीला लागलं, एवढं छातीला, आता ती दुखापत आहे का नाही व्हायची सांगा, किती दुखापत आहे हे बघा, बघू शकता. इथं रात्री हे लावलं होतं मी, ते काय काय म्हणजे हा बजरंग लेप लावला होता रात्री डॉक्टरकडं, दवाखान्यात नेलं होतं रात्री.
आंबे हळद.
म्हणजे चांगल्या दवाखान्यात, सरकारी दवाखान्यातून त्या दिवशी आणलं आणि मग इकडं रात्री खाजगी दवाखान्यात नेलं होतं. ते डॉक्टर बोला थोडा मार आहे, त्यांनी ते म्हणला बजरंग लेप हे लावा. डॉक्टरनी 2 इंजेक्शन दिले, गोळ्या दिल्या, बाटली दिली. तर मी काय म्हणते भावना बहिण तुम्हीच सांगा आता. हे बघा, हे दाजीला मग काय समजा नाही. हे म्हणतात की आपण असे जर भिवून भिवून राहिलो तर लोक आपल्याला असेच भेव दाखवतील किंवा असेच आपल्याला धमक्या देते ना. पण मला वाटतंय की बाबा आपण नाही राहावं इथं, मग तरी मन वाटतंय. कारण की मग इथं म्हणजे का काय माहिती आहे, मग मन उडालंय भावना बहिण या घरामधून, का काय माहिती आहे. काही जी प्लॅनिंग आहे, काही खूप खतरनाक प्लॅनिंग आहे आमच्या मागं. 7 ते 8 दिवसापासून प्लॅनिंग चालू आहे. 2 महिने झाले की कोण ना कोणतरी येते. 2 महिने झालं, पहिलं शिव्या गाळक्या झाली, नंतर नाही पहिलं बोला बोली झाली, नंतर शिवीगाळ झाली ना आता डायरेक्ट हाणामारी झाली. आता बघा डबल दुसरे येते आणि काही करून जाते. होय.
कधी कोणाला भ्यायचं नाही, आपण काय कमजोर नाही तर. उगं कसं काही लोकांचं आपण ऐकलं तर जाऊन द्या जाऊन द्या म्हणजे मग जाऊन दिलं नाही तर कुठं कोण्या पोलीस स्टेशनमध्ये भांडणं लागली बी त्याची कंप्लेंट करायची, दाखल करायची. इथं नाही ऐकलं तर मग दुसरीकडे जायचं, पण हार मानायची नाही. असं भेल्यावर तर कोणी कोणाला इथं राहून देणार नाही का त्याच्या बापाच्या घरचे काय सर हे.
भांडणं बहिण केस करायला गेलं तर केस म्हणजे त्यांनी तिकडून ते लोक पण गेले ते पोलीस स्टेशनला, आम्ही गेलो होतो तिथं काय बोलतात माहिती आहे का, आमची बहीण आहे म्हणून. म्हणजे बघा इकडे येऊन मारतात दना दना आणि तिथं जाऊन म्हणतात बहीण आहे आमच्यावाली. किती नीच लोक आहेत राव हे. हा म्हणजे किती सोच त्याची हे बघा की. हा आणि तिथे जाऊन मग म्हणते ते की असं झालं तर झालं, जाऊ दे आता आपल्या.
मग याला त्याला बोलून घेतात, म्हणजे मिठ्या मिठी करा, हे करा, ते करा.
हां हां याला त्याला बोलतात
पण आता काय करणार आता?
आणि मिठामिठी करा आणि जाऊ दे आता एवढी बारण असं झालं आणि तसं झालं. म्हणजे किती प्लॅनिंग ही बघा बरं. आज अशा सडक्या लोकायला किंवा अशा नालायक लोकाला मी म्हणते यांना काही फरक नाही पडत, थर्ड क्लास लोक त्यांना काही फरक नाही पडत. पण आपण लोक आहोत का, आपण इज्जतदार लोक, आपला खूप सारा फरक पडतोय. कारण की आपला मानसिक त्रास होतोय, आपला शारीरिक शारीरिक त्रास होतोय, लय त्रास होतोय. मी 2 ते 3 दिवस झालं भावना बहिण झोपलेलं नाही. 3 दिवस झालं. मला भाकर काय आहे तर मला माहीत नाही. मी अशी भाकर सुद्धा खाली नाही. कोरभर काल भाकर खाल्लेली, दाजीनं सुद्धा नाही खाल्लेली. दाजी काल म्हणले चल म्हणले तुम्हाला लस्सी पाजून आणतो म्हणले.
हा, लसी पाजायला गेलो त्याला.
आईस्क्रीम खायला नेलं तर काल दाजीनं. कारण की आम्ही म्हणजे अशी एकदम म्हणजे असं भेट नाही बरं का भावना बहिण. तुम्ही म्हणता की भेटीस का तू, भेट नाही आहे.
आम्ही नाही भेट कोणाला.
हां, भेट नाही आहे. पण एक असं वाटतंय की अरे यार लोक ह्या जमान्यामध्ये किती हरामीत, कोणाची यांना प्रगती सहन नाही होत. अरे तुम्ही पण करा ना, तुम्ही पण व्हिडिओ करा, तुम्ही पण टाका सोशल मीडियावर. लोकाला का तुम्ही हे करताय होय? हां, व्हिडिओ न करून, हे न करून, ते न करून, कशाबद्दल बाबा? हुकुमशाही आहे काही, लोकशाही आहे की
त्याला वाटतं असं बाबा आम्ही गल्लीमध्ये साऱ्याला धमकीतो, ते लोक ऐकत येत, पण ते तिकडंच, इकडं नाही सांगायचं.
गुंडागर्दी, गुंडागर्दी जास्त आहे.
<laughs> इकडं नाही सांगायचं. इकडे कसं आता तुमच्या काहीतरी चांगल्या माणसाच्या समजा ते मिटून घेतलंय, पण नाहीतर मी मिटेल बी नसतो.
त्यांना वाटतंय त्यांच्या हां
हां, मी असा माणूस आहे.
लोक जमा करतात आणि मग मिटून घेतात, म्हणजे जाऊ दे आता मिटून घ्या असं तसं.
सारे घरचे जायचं, असं जायचं, तसं जायचं, त्याच्यानंतर ऐकणार नाही कधी.
हां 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 पण खरं सांगा
अजून तर कोणाचे नाव नाही घेतले म्हणा.
तर भावना बहिण मी या दाजीला म्हणाले की बाबा मला नाही राहायचं इथं. तुम्ही काय बोलताय मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमचा काय विचार आहे. तुम्ही पण या सांगा या दाजीला कमेंटमध्ये, कारण की नाही मग ऐकत नाही तर. पण मला नाही राहायचं इथं, मला इथून निघून जायचं बस. मी त्यांना आताच म्हणले एक तर घर घ्या, नाही तर मग मी इथून निघून जाते, मला राहायचं नाही इथं. नाही तर मग एक तर CCTV camera लावून घ्या. तुम्हाला काय वाटतंय भावना बहिण, CCTV आता ठीक आहे, आता सध्या तर काय पैसा नाही म्हणा जवळ एवढा, 1-2 लाख रुपये तरी पाहिजेत ना घराचं.
लावून टाकू ना CCTV.
समजा पहिलं पेमेंट पण पूर्ण करला, घराचं तुम्हाला माहिती आहे किती महागत आहे की नाही.
आजच जातो.
हां, तर तुम्ही म्हणले त्यांना काय म्हणले, एक तर CCTV camera लावून घ्या. खरं आहे का खोटं आहे भावना बहिण तुम्ही सांगा.
नाही, लावतो ना आज. आज CCTV time कॅमेरा चालतो किती असो, खात्री घेतो मग आपल्या.
ते जाई म्हणे 10,000 लागतात म्हणे.
लागून दे.
लगेच फिट, हां हां, लगेच फिट करतो बस.
10,000 रुपये लागतात. म्हणजे 3 ते 4 फीट करून द्यायचे.
चालतंय.
एक इकडून लावायचा है ना, एक गेटकड एक दिसले नाही पाहिजे.
हम्म. असे काही ते ठिकाणी लावायचे ते कोणाला दिसले नाही पाहिजे.
हा, मग तसेच लावावं लागते ते, दिसले नाही पाहिजे कोणाला.
हम्म, हम्म. लावून टाकू.
तर सांगा मग भावांनो बहिणींनो आता काय, मी तर यांना म्हणले, दाजीला म्हणले की बाबा मला नाही राहायचं इथं. दाजी म्हणतात की बघू काय करायचं तर. काही डोकं काम कर नाही बघा,
लावून टाकू.
आहे की नाही?
हम्म. लावून टाकू, लावून टाकू. आज उद्या फिट करून टाकू.